हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे आजच्या एका नवीन vlogमध्ये. स्वागत आहे कन्नडमध्ये आज. तर आज असा तसा अवतार घेऊन उठलोय. सकाळी पाणी टुलं लगेच पांघरुणात जाऊन झोपलो. थंडी वगैरे वाजायला राहू सकाळी सकाळी समजा उठावंसं वाटत नाही, कारण की आता सवय वगैरे लागल्या ना सकाळी सकाळी झोपायची वगैरे. कॉलेज चालू होतं इतकं एक महिनाभर परीक्षा झाल्यास मग सुट्टीच. आणि त्याच्या पहिले बी परीक्षा चालू व्हायच्या पहिले बी सुट्ट्याच होत्या. असे तशा परीक्षा तर दुपारूनच होत्या. काल आता मॅडमची चर्चा झाली समजा काय काय होणार काय काय नाही. आजपासून शिकवायला चालू करते. तर मस्तपैकी आवरून घेतो. आई माझ्या पहिले बाथरूमला गेली, म्हणजे भांडे वगैरे घासायला त्याच्यामुळं, नाहीतर आंघोळ करणार होतो मी लगेच. तो चहा पिऊन घेतो, जाऊ द्या आता चहा पिऊ. तर आता कसं बस आवरून घेतलंय, आता निघूया कॉलेजला. थोडंसं लेट झालंय. कॉलेजला गाडीवर यायचं म्हणलं केस वही खराब होते ते असं का बाबा. सकाळी सकाळी थंडी वगैरे वाजल तरी आता कमीच आहे सध्या, वाढत. बीकॉमचं चालू झालं नाही वाटतं अजून तर सध्या, पण दिसत नाही. त्यांचे काय paper चालू आहेत 8 दिवसाला 10 दिवसाला एक paper चालू आहे. तर मस्तपैकी लेक्चर करू. सुनसान आहे कॉलेज, आमच्याशिवाय कोणी नाही. आता क्लास वगैरे लेक्चर संपला. पहिल्या दिवशी शिकलं क्लासचं PHPचं. मॅडमने एवढं सांगितलं होतं की 4 मार्काचं PHPचं प्रोग्राम कॉन्कॅटेशन समजलंच नाही राव. हे लॅब आमची. कॉलेज संपलं आता, बर निघालो आता. शाळेचे लेकरं. तर आता लेक्चर संपल्याच नंतर थोडं पेट्रोल पंपावर आलं. कॉलेजचे बाथरूम वगैरे बराबर नाही, लय जायचं म्हणलं की, म्हणून आम्ही सरासरी इकडे पेट्रोल पंपालाच येतो. आता जवळ सगळेजण मॅडम म्हणले सगळेजण बोलवा. आता कुणाला बोलवायचं आम्ही? जे जे vlog बघायला त्यांनी सगळ्यांनी कॉलेजला यायचं. ऋत्या तुला सोडून, ऋषाला बी सोडून <laughs> तुम्ही BGSला जायचं. जे कॉलेजला आहेत त्यांनाच यायचं, सगळ्यांना यायचं. पेट्रोल पंप बंद होणार होते, काय झालं? हे रात्रीच्या टायमाला पेट्रोल भरायला लागले होते, पण मी रात्री बघितलं की नाही आता संप संपला ड्रायव्हर लोकायचा, म्हणून मला काही टेन्शन नाही. नाहीतर रोहण्या पेट्रोल टाकणार होता रात्रीच.
सगळ्या गावाला काय, सगळ्या गावाला आमंत्रण दे म्हटलं होतं काही.
घरी आलो आता समजा. कधी कधी आता सध्या म्हणजे कॉलेज सध्या सगळेजण यायला चालू झाले नाहीत ना, त्याच्यामुळे मग जरा लवकरच लेक्चर वगैरे संपाले तर लवकरच घरी आलो. घरी जाऊ दे, घरी बसण्यापेक्षा बरंच आहे. लवकरच कॅम्प बी जाईन, कॅम्पला जाऊ आता मस्त पैकी. मागच्या वर्षी बी गेलतो, पण मागच्या वर्षी व्हिडिओ वगैरे बनवले नव्हते तेवढे काही. या वर्षी बघ मस्त पैकी बनवू. घरी बसल्यास खरं सांगतो लई बोर होतो, बोर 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 बोर. जेवण करून घेतो जाऊ दे आता. संध्याकाळी कार्यक्रमच आलेला आहे. संध्याकाळपासून बघण्यासाठी लाईक करून घ्या आणि व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा. तर आता छतावर वगैरे आलो तर चौथ्या मजल्याहून कसला नजारा दिसते अख्खे, म्हणजे इथं जवळपास थोडे चार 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 मजलीच आहेत बिल्डिंग. मग आम्ही सांगा थोडंफार वरी आलतो, बघा नजारा कसला दिसतोय. तिकडे 3-4 टावर बंद पडलेली बिल्डिंग, जाळ लागला होता हिला आता. इथून अख्खी सणसवाडी दिसते खाली जायची. तिकडे ते आनंदनगर. हे मी आमची खाली रूम. पण इथं वरी लय धूळ जमलेली असते राव, धूळ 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 धूळ. कसं की कसं नाही की स्वतःच घर कधी होणार. कधी कधी न कर मला होते, काही सांगायचं. चांगलं घर सोडून इथं किरायानं राहायचं. तर आता मी निघतो प्राचीला आणायला, कारण की प्राची शाळेत आहे. ताई जेवण करायला म्हणून जेवण करू दे. सणसवाडी. चला आता आज नवीन ड्रेस घातलेला दिसायला येणं. घरी येऊन चणे वगैरे खावतो आता, चणे खालो. तर दुपारचे चणे खाल्याच्या नंतर डायरेक्ट आता संध्याकाळच्या नंतर टायमाला करतो मी व्हिडिओ वगैरे. म्हणजे चणे खाल्याच्या नंतर डायरेक्ट आता संध्याकाळ जेवण केलं, आई वगैरे अरे स्वयंपाक केला मस्त की जेवण वगैरे केलं. दिसत नाही दिसत. तर आता दादा वगैरे जायचा टाइम झाला, ते म्हणते दिसत दिसून नाही, तो बी नाही दिसणार आता, तो आंघोळ वगैरे करत आहे. तर हे आजचा मिनी vlog एवढाच. तो vlog आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बर्थडेला गेलतो पण बर्थडे नाही केला मी, म्हणजे असंच गेलतो समजा. मस्तपैकी जेवण केलं घरी आरामशीर. संध्याकाळ लोक जायला लागले कुठंतरी बाहेर.